नमस्कार, गौरीज ब्लॉग नाशिक या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. चला सगळ्यांना शुभ संध्याकाळ. आणि आज आहे नवरात्राची सहावी माळ, तर तुम्हाला ह्या नवरात्र उत्सवाच्या परत एकदा खूप खूप शुभेच्छा. नवरात्रामध्ये वातावरण खूप छान असतं, म्हणजे सकाळची आरती, संध्याकाळची आरती, रोज घटाला घटमाळ आणि असं खूप देवीला वेणी असते शेवंतीची, खूप छान असं वातावरण असतं. तसंच रोज वेगवेगळा नैवेद्य पण असतो. तर आज म्हटलं खीर करावी देवीसाठी, तर रव्याची खीर कशी करायची, रव्याची, कोणी त्याला रवा पायसम पण म्हणतं, तर रव्याची खीर कशी करायची अगदी सोप्या पद्धतीने, चला बघूया. चला मस्तपैकी रव्याची खीर आपण देवीला नैवेद्याला करूया. आणि आपण त्याच्या आधी काय करायचं, साधारणतः तीन ते चार चमचे चांगलं तूप, गावठी तूप मी याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे कढईमध्ये. आणि याच्यामध्ये थोडेसे बदाम फोडून घेतलेत आणि चारोळे आहेत. हे पहिल्यांदा आपण याच्यामध्ये थोडंसं परतून घेऊया. गॅस लावलेला आहे मी, याच्यामध्ये थोडंसं परतून घेऊ. बदाम, काजू तुम्हाला जे टाकायचं ते तुम्ही टाकू शकता. पिस्ता शक्यतो टाकायचा नाही आणि बेदाणे शक्यतो मी टाकत नाही, कारण एखादा बेदाणाचा आंबट असेल तर मग खिरीचं दूध आहे ते नासू शकतं, म्हणून काजू आणि चारोळ्या, बदाम हे थोड्या प्रमाणात घेतलेलं आहे आणि ते आपण खिरीमध्ये टाकणार आहोत. खूप सोपी रेसिपी आहे आणि त्या निमित्ताने देवीला नैवेद्य पण आज दाखवायचा होता, म्हटलं छान रेसिपी तुमच्याबरोबर पण शेअर करावी म्हणून हा व्हिडिओ मी आज घेतेय. हे बघा, मीडियम गॅसवर अगदी खूप जास्त ब्राऊन कलरवरती काजू बदाम तळायचे नाहीये तुपामध्ये, थोडेसे फ्राय करून घ्यायचे. शक्यतो म्हशीचं दूध खिरीसाठी वापरायचं, घट्ट असतं आणि छान साय पण येते त्याला, म्हणून गाईचं वापरलं तरी काही हरकत नाही, पण म्हशीचं दूध जरा घट्ट असतं त्याच्यामुळे. आता हे काजू बदाम जे तुकडे ते थोडेसे मी या वाटीमध्ये काढून घेते तळलेले. आता ह्या तुपामध्ये रवा आपण घ्यायचा आहे. रवा माझ्याकडे रवा मी जेव्हा बाजारातून आणते किराणा दुकानातून तेव्हा मी रवा आणि दाणे भाजून ठेवत असते. हा रवा भाजलेला आहे, हा भाजलेला रवा ह्याच्यामध्ये घालायचा. एक लिटर दुधाला छोटी वाटी रवा घ्यायचा, कारण रवा फुलतो त्याच्यामुळे. हा रवा या तुपामध्ये छान मस्तपैकी भाजून घेऊया. तो माझ्याकडे भाजलेलाच आहे, पण एकदा तुपामध्ये मस्तपैकी छान खमंग परतून घेऊया.
बारीक गॅसवर. थोडा गॅस मी मीडियम करते. रवा भाजून ठेवला की आता कसं आहे, मे महिन्यापासून सारखा पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे पावसामुळे रवा दाणे यांना एक वास लागतो आणि रव्याला बारीक असं जाळं लागतं. त्याच्यामुळे जेव्हा किराणा आणतो आपण तेव्हा रवा आणि दाणे शक्यतो भाजून ठेवावे, म्हणजे मग ते खराब होत नाही. म्हणजे दरवेळेस रवा जेव्हा आम्ही बाजारातून आणतो तेव्हा रवा भाजून ठेवते मी, म्हणजे मग पावसाळ्यामध्ये रव्याला जाळं किंवा असे बारीक कीट लागत नाही. हा रवा मस्तपैकी भाजून घेऊया, असा छान खमंग याच्यामध्ये भाजून घ्यायचा तुपामध्ये. खिरीला खूप काही जास्त तूप लागत नाही, थोडक्या तुपामध्येच खीर आपली खूप छान होते. थोडासा गॅस मी मीडियम केला. आणि पावसाळ्यामध्ये खीर आपण देवाला नैवेद्य दाखवतो, पण घरामध्ये पण खायला छान वाटते. तर माझे मिस्टर आज मी शिरा करणार होते ॲक्च्युली, पण ते म्हणाले खीरच कर, मग खीर म्हटलं देवीला करावी म्हणून आज खीर रव्याची करणार आहे. हे बघा, मस्त छान रवा छान मस्तपैकी खमंग खरपूस भाजून घ्यायचा. शक्यतो बारीक रवा वापरा खिरीसाठी, आणि जाड रवा जर तुमच्याकडे असेल तर तो एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचा, म्हणजे अगदी एकच गरका मिक्सरला द्यायचा, खूप बारीक काही पूड त्याची करायची नाहीये. हे बघा, रवा मस्तपैकी भाजून घेतलाय, लगेच त्याचा रंग बदलतो. खमंग रवा भाजलेला आहे तुपामध्ये, ऑलरेडी भाजलेलाच होता तुपामध्ये, फक्त मी एकदा छान परत खमंग त्याला भाजून घेतलंय. मी गॅस बंद करते आणि रवा खाली बारीक केलाय आणि आता रवाची कढई जी आहे ती रव्याची खाली उतरवून घेते. आणि आपण आता इथे दूध ठेवूया. हे दूध मी मगाशीच तापवून घेतलेलं आहे, म्हशीचं दूध आहे, तर हे दूध मी तापवून घेतलेलं आहे. अगदी कडकडीत दुधामध्ये हे ड्रायफ्रुट्स वगैरे घालायचे नाही, थोडंसं कोंबट झाल्यानंतर घालायचे आणि मग खिरीला उकळी काढल्यानंतर नंतर उकळी काढली तर चालतं. आता हे जे ड्रायफ्रुट्स आहेत हे याच्यामध्ये घालते. नंतर ही मी घालतीये साखर. साखर सुद्धा तुमच्या आवडीनुसार, तुमच्या चवीनुसार, तुम्हाला कितपत गोड लागतं, कितपत गोड आवडतं, कमी गोड आवडतं काही जणांना, काही जणांना जास्ती गोड आवडतं, त्यानुसार तुम्ही साखरेचं प्रमाण ठरवायचं. आणि आता छान हलवून घेऊया साखर. आणि आता याच्यामध्ये रवा घालूया आपण भाजलेला. दुधामध्ये रवा घातल्यानंतर फुलतो म्हणून जरा बेतानी आणि प्रमाणामध्ये रवा घालायचा.
आणि आता हे छान मस्तपैकी हलवून घ्यायचं. दुधाला एक उकळी आली की मग आपण त्याला जायफळ लावणार आहोत. जायफळ सुद्धा हे मी बारीक किसून घेतलेलं आहे. दूध थोडंसं खिरीचं उकळायला लागलं की मग आपण याच्यामध्ये जायफळ घालूया. खूप जास्त रवा घेतला तर मग ते खूप दुधामध्ये तो फुलतो, खीर खूप घट्ट होते. खीर जी आहे रव्याची ही मीडियम कन्सिस्टन्सीला चांगली लागते, खूप जास्त घट्ट खीर ही चांगली लागत नाही, कारण रवा जो असतो हा लगेच दुधामध्ये फुलतो. जसा पाण्यामध्ये उपमा फुलतो ना तसा दुधामध्ये पण रवा लगेच फुलतो, म्हणून बेतानी घालायचा, म्हणजे मापात घालायचा रवा. आणि आता आपण याला जायफळ लावूया. हे जायफळ. आणि आता ही छान मस्त खीर आपली तयार आहे. आता या खिरीला एक छान मस्तपैकी पाच ते सात मिनिटं उकळी काढून घेऊया. बघा खिरीला छान उकळी फुटायला लागली. थोडंसं हलवून घ्यायचं, म्हणजे मग खाली लागत नाही, शक्यतो नाही लागत, पण आपण हलवत राहायची खीर जरा उकळी फुटायला लागल्यावर. खूप अशी चविष्ट लागते, छान होते. नैवेद्यानिमित्त आपल्याला पण चव घेता येते, पण आधी आपण देवीला नैवेद्य दाखवूया. आणि आपली खीर छान आहे. तुपात भाजलेला रवा दुधात टाकल्यावर लगेच मऊसूत होतो आणि खीर तयार होते. एवढ्या साहित्यामध्ये, आणि हे जे साहित्य मी आता खिरीसाठी वापरलं हे प्रत्येकाच्या घरात अवेलेबल इझिली असतं. खूप जास्त ड्रायफ्रुट्स किंवा बाजारातून काही वेगळं आणायचंय असं खर्चिक काही मी दाखवत नाही, घरामध्ये जे आहे त्याच्यातच आपण करत असतो रेसिपी. तर हे बघा अशी खीर तयार आहे. एक उकळी आल्यानंतर गॅस बंद करायचा आणि चला आता देवीला नैवेद्य दाखवूया. परत एकदा तुम्हाला नवरात्र उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता ही खीर आता छान आरती करणार देवीची आणि खिरीचा नैवेद्य देवीला दाखवणार आहे मी. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयाबरोबर उद्याला. तोपर्यंत तुम्ही सुद्धा ही खीर नक्की ट्राय करून बघा, खूप छान होते. Bye bye, take care.